माऊलींनो, आता तुम्हाला जो काही आता सप्टेंबरचे पैसे सोडलेत माझ्या मायमाऊलींना, ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे तीन हजार रुपये परत तुम्हाला पाठवतो. भाऊबीजेला पण माझ्या बहिणीला, माझ्या मायमाऊलीला मी तिला ओवाळणी देणार म्हणजे देणार.
महाराष्ट्राच्या तमाम लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अखेरकार लाडक्या बहिणींची प्रतीक्षा आजपासून समाप्त झालेली आहे. लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता एकत्र जमा होत आहे. याला मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि बैठकीमध्ये हा निर्णय पार झालेला आहे आणि लाडक्या बहिणींना दोन महिन्याचे पैसे एकत्र जमा होणार याला मान्यता भेटलेली आहे. आणि लाडक्या बहिणींना दिवाळीचा सणानिमित्त लाडक्या बहिणींना बोनस दिले जाणार आहे, याला सुद्धा मान्यता भेटलेली आहे. मान्यताच भेटली नाही तर लाडक्या बहिणींना हप्ता वाटप सुद्धा सुरू झालेला आहे. आजच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. डेबिटीचा बटन दाबलेला आहे. काही मिनिटांपूर्वी डेबिटीचा बटन दाबून लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता कोणत्या बहिणींना पैसे दिले जाणार आहे बघा, लाडक्या बहिणींना पाच हजार पाचशे रुपये दिले जाणार, पण सर्व बहिणींना पाच हजार पाचशे रुपये दिले जाणार नाही. राज्य शासनाने जी मंत्रिमंडळाची बैठक झाली त्या बैठकीमध्ये एक निर्णय घेण्यात आलेला आहे की लाडक्या बहिणींना सर्व बहिणींना सरसकट पाच हजार पाचशे रुपये जमा होणार नाही. मागच्या वर्षाप्रमाणे सर्व लाडक्या बहिणींना बोनसचा हप्ता देण्यात आलेला नाही, म्हणून या वर्षी सुद्धा काहीतरी अटी आणि नियम लावलेले आहेत. ज्या बहिणी या अटीमध्ये आणि या नियमांमध्ये बसतील त्याच बहिणींना लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर महिन्याचा आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आणि दिवाळी बोनस दिला जाणार आहे. आता कोणकोणत्या त्या अटी असणार आहे आणि कोणकोणत्या बहिणींना ते पैसे दिले जाणार आहे, आता तालुक्यांची नावं आणि जिल्ह्यांची नावं तुम्हाला वाचून दाखवतो, कारण महाराष्ट्रामध्ये बारा जिल्ह्यांपैकी आता तुम्ही राहत असाल तर आपल्या महाराष्ट्रापैकी बारा जिल्ह्यांमध्ये आज पैसे वाटप कंप्लीट होणार आहे आणि या बारा जिल्ह्यांमध्येच आज पैसे येणार आहे दिवाळीचा बोनस. बघा, तुम्ही जर या बारा जिल्ह्यांपैकी राहत असाल तर तुम्हाला आज हप्ता वाटप होणार आहे. आता राज्य शासनाने लावलेल्या ज्या अटी आहेत त्या मी तुम्हाला सर्वात अगोदर सांगतो, तुम्हाला जिल्ह्यांची नावं सुद्धा वाचून दाखवतो आणि राज्य शासनाने कोणकोणत्या बँकांना ठराव देण्यात आलेला आहे की बोनस जो आता तुम्हाला वाटप होणार आहे त्यासाठी बँकांची नावं आलेली आहेत. तुम्हाला बँकांची नावं सुद्धा वाचून मी दाखवतो. आता याचा सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणारच आहोत, पण आतापर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण असं इम्पॉर्टंट माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमीकडे वळूया की लाडक्या बहिणींना जे दिवाळी बोनस आता दिले जाणार आहे त्याला मान्यता, त्याची बैठक जी झाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार आणि ती महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे मॅडम या उपस्थित असल्यामुळे यांनी हा ठराव पास केलेला आहे. तर याचा जी आर सुद्धा आलेला आहे, तुम्हाला जी आर सुद्धा मी दाखवणार आहे. तर या जी आर मध्ये काय आलेली आहे माहिती की लाडक्या बहिणींना मागच्या वर्षीप्रमाणे यंदाही दिवाळी बोनस आम्ही देणारच आहोत, पण ज्या बहिणी या अटीमध्ये या नियमांमध्ये बसतील त्याच बहिणींना लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होणार आहे. तर याच्या अटी कोणत्या आहे? ज्या बहिणींची केवायसी झाली असेल किंवा ज्या बहिणींची केवायसी झाली नसेल तर यापैकी कोणाला पैसे येणार आहे याची माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणारच आहे. पण सर्वात अगोदर महत्त्वाची माहिती आपण पाहूया. ज्या बहिणींना बघा आता बहिणींच्या वयानुसार हप्ता दिला जाणार आहे, हप्ता आणि बोनस दिले जाणार आहे. लाडक्या बहिणींच्या वयानुसार तुमचा बोनस ठराव करण्यात आलेला आहे. पाच हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जे जमा होणार आहे, तर ऑक्टोबर महिन्याचे पंधराशे रुपये आणि नोव्हेंबर महिन्याचे पंधराशे रुपये असं तीन हजार रुपये तुम्हाला दिले जाणार आहे. आणि बोनसचा हप्ता तुम्हाला पंचवीसशे रुपये असं पाच हजार पाचशे रुपये एकत्र जमा होतील. पण हे पाच हजार पाचशे रुपये काही ठराविक बहिणींना दिले जाणार आहेत. निवडक बहिणींना हा पाच हजार पाचशे रुपयाचा लाभ दिला जाणार आहे, म्हणून सर्व लाडक्या बहिणींना हप्ता दिला जाणार नाही. बहिणींचं वय किती आहे त्यावरून तुमचा हप्ता आता ठरणार आहे. तुमचं वय जर कमी असेल तर तुम्हाला कमी हप्ता दिला जाईल आणि तुमचं वय जास्त असेल तुम्ही ज्या या वयामध्ये वय गट किती असणार आहे ते तर मी तुम्हाला सांगणारच आहे. तुमचं वय जर जास्त असेल तर तुम्हाला जास्त हप्ता दिला जाणार आहे. कोणाला पंधराशे रुपये, कोणाला तीन हजार रुपये, कोणाला पाच हजार पाचशे रुपये या वयानुसार तुम्हाला हप्ता दिला जाणार आहे. त्याची माहिती मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आणि यंदाची दिवाळी जी तुमचं आता गोड झालेली आहे ती खरोखर तुमची आता याला पूर्णपणे मान्यता भेटलेली आहे. मागच्या वर्षी काही बहिणींनाच दिवाळी बोनस जमा झालेला आहे, तर सर्व बहिणींना जमा झाला नाही, कारण त्या बहिणी त्या अटीमध्ये बसले आणि त्यांना हप्ता भेटला. त्याच पद्धतीने आता या दिवाळीच्या सणानिमित्त भाऊबीजीचा निमित्त लाडक्या बहिणींना हप्ता जो जमा होणार आहे त्यासाठी नियम ठेवण्यात आलेला आहे. नियमांमध्ये बसणं अतिशय गरजेचं आहे. बघा नियमामध्ये काय काय असणार आहे, तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे गरजेचं आहे आणि तुमचं आधार कार्ड अपडेट असणे गरजेचं आहे. बघा तुमचं आधार कार्ड जर अपडेट नसेल तर तुम्हाला हप्ता दिला जाणार नाही. अपडेट म्हणजे तुमच्या आधार कार्डवर तुमचा मोबाईल नंबर अपडेट असणे गरजेचं आहे, तुमचं जन्मतारीख पूर्ण असणे गरजेचं आहे. दुसरं, तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असणे सुद्धा गरजेचं आहे आणि तुमचं उत्पन्न, वार्षिक उत्पन्न तुमचं सत्तर हजार पेक्षा कमी असणे गरजेचं आहे. म्हणजे अडीच लाखापेक्षा कमी आहे, पण याला सत्तर हजार पेक्षा कमी ज्या बहिणींचं उत्पन्न असेल त्या बहिणींना हप्ता जमा होणार आहे. बघा त्या बहिणींना दिवाळी बोनस दिले जाणार आहे. या वयोगटातील आणि या अटीमध्ये ज्या बहिणी बसतील, अटी लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्या बहिणींचं वय उत्पन्न सत्तर हजार पेक्षा कमी असेल आणि ज्या बहिणीचं आधार कार्ड व्यवस्थित अपडेट असेल त्या बहिणींना हप्ता दिला जाणार आहे आणि वयोगटानुसार तुम्हाला हप्ता आता वाटप होणार आहे. आता त्याची माहिती मी तुम्हाला सांगणारच आहे. आता सर्वात अगोदर मी तुम्हाला माहिती देतो की लाडक्या बहिणींना कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणारे, जिल्ह्यांची नावं आणि बँकांची नावं मी तुम्हाला सांगतो. बघा, State Bank of India, Post Office Bank, Maharashtra Bank, I C I C I Bank, Central Bank of India, H D F C Bank, I C I C I Bank असे या पंधरा बँकांची नावं आलेली आहे. या पंधरा बँकांपैकी तुम्ही राहत असाल तर या बँकांपैकी डेबिटीचा बटन काही मिनिटांपूर्वीच दाबण्यात आलेला आहे, म्हणून आता तुम्हाला या बारा जिल्ह्यांमध्ये आज पैसे जमा होताना दिसून येणार आहे. तर बारा जिल्ह्यांची नावं मी तुम्हाला वाचून दाखवतो, त्यानंतर मी तुम्हाला वयोगटाबद्दल पण माहिती सांगतो. पहिला जिल्हा असणार आहे धुळे. तुम्ही जर धुळे जिल्ह्यामध्ये राहत असाल तर धुळे जिल्ह्यामध्ये साक्री तालुक्यामध्ये तुम्हाला पैसे आज जमा होणार आहे. आणि यासोबतच लाडक्या बहिणींना तुम्हाला जिल्ह्यांची नावं आणि तालुक्यांची नावं सुद्धा वाचून दाखवतो. बघा, ऑक्टोबर महिन्याचे पंधराशे रुपये, नोव्हेंबर महिन्याचे पंधराशे रुपये असं तीन हजार रुपये आणि दिवाळी बोनस पंचवीसशे रुपये असं तुम्हाला दिला जाणार आहे. पण त्यासाठी वयोगटाची काहीतरी त्यांनी अट घातलेली आहे. दुसरा जिल्हा आहे तो धाराशिव. तुम्ही जर धाराशिव जिल्ह्यापैकी राहत असाल तर तुम्हाला आज हप्ता येणार आहे. पुढचा जिल्हा येतो संभाजी छत्रपती संभाजीनगर. पुढचा जिल्हा येतो नंदुरबार. नंदुरबारमध्ये जरी राहत असाल तरी देखील पैसे येणार आहे. नागपूर, नागपूर जिल्ह्यामध्ये जरी राहत असाल तरी देखील तुम्हाला आज पैसे जमा होणार आहे. पुढचा जिल्हा येतो जळगाव. तुम्ही जळगाव जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुम्हाला आज पैसे जमा होणारच आहे. बघा, असे या पाच जिल्ह्यांची नावं आहे. गडचिरोली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, साक धुळे, त्यानंतर येतो जळगाव, असे या जिल्ह्यांपैकी आज पैसे येणार आहे. पुढचा जिल्हा येतो चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जरी राहत असाल तरी देखील तुम्हाला पैसे आज जमा होणार आहे. पुढचा जिल्हा येतो, बघा सर्व जिल्ह्यांची नावं तुम्हाला वाचून दाखवतो. मुंबई शहर, पुणे, त्यानंतर पुढचा जिल्हा येतो नागपूर. असे या बारा जिल्ह्यांची नावं आलेली आहेत. तुम्ही या बारा जिल्ह्यांपैकी राहत असाल तर तुम्हाला आज दिवाळी बोनस जमा होणार आहे. आणि पुढील चोवीस जिल्ह्यांची नावं जी आहे ते तुम्हाला उद्या आणि परवा दोन दिवसामध्ये पैसे जमा होतील. सर्व छत्तीस जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणारच आहे, याला काही अट नाही, पण यासाठी वयाची अट ठेवण्यात आलेली आहे. तर आता कोणत्या बहिणींना किती पैसे जमा होतील याची अट आपण पाहूया. बघा, तुमचं वय जर बावीस पासून तर पस्तीस वर्षाच्या दरम्यान असेल तर तुम्हाला पंधराशे रुपये प्रमाणेच हप्ता दिला जाणार आहे. बघा, आणि ज्या बहिणींचं वय पस्तीस ते पंचावन्न प्रमाणे असेल तर त्या बहिणींना तीन हजार रुपयाचा हप्ता वाटप होणार आहे बोनस. आणि ज्या बहिणींचं वय पंचावन्न ते पासष्ट वर्षाच्या दरम्यान असेल त्या बहिणींना पाच हजार पाचशे रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. अशा प्रकारे यांनी ठराव केलेला आहे. असं मंत्रिमंडळामध्ये बैठक झालेली आहे.
सूत्रांनी असं माहिती दिलेली आहे. तर या पद्धतीने तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला हप्ता जमा होणार आहे. तुमचा आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला नक्की हप्ता जमा होणार आहे. आता तुम्ही या जिल्ह्यांपैकी राहत असाल आणि आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते भेटले ते सुद्धा कमेंटमध्ये सांगू शकता. लाडकी बहीण योजनेसाठी तुमची केवायसी झाली आहे की नाही ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आता तुम्हाला माहिती सांगतो, तुमची केवायसी झाली असेल किंवा झाली नसेल तरी देखील तुम्हाला दिवाळी बोनस दिला जाणार आहे. फक्त यामध्ये अटी ठेवण्यात आलेल्या आहे. त्या अटी तुम्हाला मी ऑलरेडी सांगितले आहे. त्या अटीमध्ये तुम्ही बसत असाल तर कमेंटमध्ये सांगा. हप्ता तुमचा जमा झाला की नाही ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटमध्ये.